नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये येलो कलरच्या साडीवरती कोणकोणते ब्लाऊज मिक्स अँड मॅच करू शकतो हेच पाहणार आहोत. जर तुमच्याकडे येलो कलरची साडी असेल तर त्या साडीवरती तुम्ही पर्पल कलरचं ब्लाऊज नक्कीच ट्राय करून पहा. हे कॉम्बिनेशन अतिशय युनिक आणि रॉयल लुक देते. नंबर 2ला आहे येलो कलरची साडी आणि ग्रीन कलरचं ब्लाऊज. येलो कलरच्या साडीवरती जर ग्रीन कलरचं ब्लाऊज ट्राय केलात तर हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसते. जर तुमच्याकडे येलो कलरच्या साडीवरील येलो ब्लाऊज नसेल तर हे कॉम्बिनेशन ट्राय करून पहा. नंबर 3ला आहे येलो कलरची साडी आणि रेड कलरचं ब्लाऊज. जर तुम्हाला पार्टीवेअर लुकसाठी हटके लुक हवा असेल तर तुम्ही येलो कलरच्या सिंपल साडीवरती रेड कलरचं ब्लाऊज ट्राय करून पाहू शकता. नंबर 4ला आहे येलो कलरची साडी आणि ब्लॅक कलरचं ब्लाऊज. ब्लॅक कलरचं ब्लाऊज हे प्रत्येकीच्या कपाटामध्ये असते. जर तुम्ही येलो कलरच्या साडीबरोबर पेअर केला तर अधिक सुंदर आणि रॉयल लुक मिळेल. नंबर 5ला आहे येलो कलरची साडी आणि पिंक कलरचं ब्लाऊज. सध्या हे कॉम्बिनेशन खूपच फॅशनमध्ये आहे. येलो कलरच्या साडीवरती पिंक कलरचं ब्लाऊज हे फारच ॲट्रॅक्टिव्ह आणि एलिगंट लुक देते. नंबर 6ला आहे येलो कलरची साडी आणि व्हाईट कलरचं ब्लाऊज. व्हाईट कलरचं ब्लाऊजसुद्धा येलो कलरच्या साडीवरती खूपच सुंदर दिसते. त्यामध्ये तो ब्लाऊज डिझायनर असेल तर आणखीन छान दिसेल. नंबर 7ला आहे येलो कलरची साडी आणि ब्ल्यू कलरचं ब्लाऊज. जर तुमच्याकडे ब्ल्यू कलरचं ब्लाऊज असेल तर तुम्ही येलो कलरच्या साडीवरती पेअर करू शकता. I hope की तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.